नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
शासनाच्या वतीने bari samaj आर्थिक विकास महामंडळाची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. त्याचबरोबर बारी समाजाच्या प्रलंबित असलेल्या इतर मागण्या देखील राज्य सरकारने मान्य केल्यामुळे समाजाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा मंगला बारी यांच्या नेतृत्वात जळगावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान शहरातील टावर चौकात फटाके फोडून पेढे वाटप करण्यात आले. यावेळी भूषण बारी, सुनील बारी, शिवलाल बारी, समस्त jalgaon बारी पंच कार्यकारिणीचे सदस्य तसेच महिला भगिनींसह समाज बांधव उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
आज जो आनंद उत्सव साजरा करण्याचं कारण हे बारी समाजाच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या आम्हाला मिळालेल्या आहे, म्हणून आज आनंद उत्सव आम्ही साजरा करीत आहे. आमचे संत रूपलाल महाराज बारी समाजाचे त्यांना राष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे आणि आमचं आर्थिक महामंडळ ते पण आमचं झालेलं आहे आणि आमच्या बारी समाजाचे पानविडे पानपिपी तर त्यालाही अनुदान मिळेल असं सर्व सरकारने आणि या शासनाने आमच्या बारी समाजाकडे बरेच वर्ष का होईना पण आम्हाला न्याय मिळालेला आहे. तर jalgaon खानदेशमधून शिवलाल बारी म्हणून वारंवार म्हणजे कागदपत्राने मंत्रालयापर्यंत पोहोचत होते jalgaon खानदेशमधनं आणि jalgaon Vidarbha तिकडनं रमेश घोलप या साहेबांनी त्यांनी ते धरून ठेवलं आणि यांच्या मागे सर्व समाज होता. आमचा जळगावला शिरसोली रोडवर कार्यक्रम झाला, नंतर विदर्भामध्ये शेगावला झाला, तर याचे पाठपुरावा जाणून सगळा समाज त्यांच्या पाठीशी राहिला आणि आम्हाला न्याय मिळाला बारी समाजाले. खूप खूप अभिनंदन सरकाराचं आणि आभारी.
आता मधल्या अधिवेशनाच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने बारी समाजाची खूप जुनी असलेली मागणी श्री संत रूपलाल महाराजांचं राष्ट्रीय स्मारक अंजनगाव सुर्जीला करण्याबाबतचा निर्णय घेतला. पानवेलीचा आणि पानपिपरीचा खूप जुना विषय जो होता तो मार्गी लावला. बारी समाजाचं आर्थिक विकास महामंडळ जाहीर केलं की जेणेकरून समाजातल्या गरीब होतकरू विद्यार्थी आणि मजुरांसाठी या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. आज टावर चौकात आम्ही फटाके फोडून त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे आणि शासनाचे आभार मानलेले आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.